नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध ज्येष्ठ फिल्मी निर्माते आणि दिग्दर्शक सुभाष घई यांची तब्येत खालावली आहे. यांना ICUमध्ये दाखल करण्यात आले आहे. सुभाष घई यांनी ताल परदेश आणि राम लखन यासारख्या सुपरहिट चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. सुभाष घई यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर सुभाष घई यांची प्रकृती शनिवारी खूप खालावली होती. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. तसेच अशक्तपणा, चक्कर येणे अशा अनेक समस्यांनी ते त्रस्त होते. त्यामुळे त्यांची तब्येत खूप खालावली आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचारात पडला असाल की सुभाष घई कोण आहेत. चला जाणून घेऊया. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुभाष घई यांचा जन्म महाराष्ट्रातील नागपूर येथे झाला होता. त्यांनी हिंदी चित्रपटातील उत्तम काम केले आहे. आजही त्यांची चित्रपटाची क्रेज पाहायला मिळते. तसेच 2006मध्ये इक्बाल या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला होता. अशा या दिग्गज कलाकाराची तब्येत खूप खराब आहे. त्यामुळे त्यांचे चाहते खूप नाराज आहेत. यांची तब्येत बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.